रामकृष्ण हरी फ्रेंड्स, कसे आहात? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी आले आज फिरायला. आज काय व्यायाम करणार नाही, कारण थोडंसं पोट दुखतंय. तर चला नंतर भेटूया. थोडंसं जरा राऊंड मारून घेते, म्हणजे मग काहीतरी व्यायाम होईल. सो फ्रेंड्स, इथे आता एक पाळीव कुत्रा आला आहे आणि इथे ऑलरेडी इथे हा कुत्रा असतो, त्याला कितीतरी जखमा झालेल्या आहेत. तर या दोघांमध्ये आहे ना जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे त्याला घरात पाळले आणि त्याची किती चांगली निगा राखली जाते, पण तेच त्या रस्त्यावरच्या कुत्र्याची किती खराब हालत आहे. शेवटी काय, ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग, जे नशिबात लिहिलंय ते भोगायचंच आहे. सूर्याचं प्रतिबिंब कसं पाण्यामध्ये दिसतंय. बदक पण मस्त आंघोळ करतायत पाण्यामध्ये. बदलापूरला ना वातावरण छान आहे, झाडं आहेत, पण MIDCमुळे एवढं प्रदूषण आहे ना, तुम्ही जर रात्रीचे बाहेर पडलात ना, सगळा त्या कंपन्यांचा विषारी धूर तुम्हाला दिसेल. कधी बाहेर पडून बघा. दिवसा नसतं पण रात्रीचं असतं सर्व. मग आज व्यायाम नाही करायचा का आपल्याला?
नाही.
<laughs> आज आराम, नुसतं फिरायचं.
आज आराम. हो.
दोघींची पण तब्येत ठीक नाही आहे. म्हटलं नाही व्यायाम करायचा तर कमीत कमी थोडं फिरून तरी येऊ. कसं झालंय बदलापूरचं वातावरण, सगळं असं धूळ धूळ, सगळीकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे. झाडं तर अशी मरगळली आणि एवढी धुळेने भरलेली असतात की विचारू नका. या फ्रेंड्स जेवायला मस्त गरमागरम कांदा भजी, मेथीची भाजी आणि चपाती आणि छान असं वरण. शुभरात्री फ्रेंड्स. ही मुलं अशी येतात माकडासारखी उड्या मारत. तुमच्या घरी पण असंच असतं का? असे घाबरवतात तुम्हाला? हा खूप घाबरवतो मला आणि ह्याच्यावरून ह्याने मारसुद्धा खाल्लेला आहे. सुधारणार नाही कधी. अभ्यास कर अभ्यास, 11वीला आहे आता.
पुढच्या वर्षी 12वीला जाईन.
चल शुभरात्री बोल सर्वांना. शुभरात्री.
शुभरात्री.
कसा
शुभरात्री.
बोल आता.
शुभरात्री.
अ? शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री.
याच्या नादाला लागू नका.
शुभरात्री.
ए जेनझी आजकाल आहेत ना, पण माझा मुलगा जेनझी नाही आहे, आमच्यासारखाच आहे.
शुभरात्री. आता तुम्ही गाणे ऐका.
हं?
गाना सुनो, तुम गाना सुनो.
कसलं गाणं ऐकवतो रे मला? Bye bye.